माझं गाव माझं शहर.
परांडा येथे प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा लोकसभा निवडणुकीमध्ये विचार न केल्यास वेगळा विचार आम्हाला करावा लागेल, असं मत प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे यांनी मांडले. पाहू आपण काय म्हणाले आप्पासाहेब तरटे.
आज आपण धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेसाठी धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थित आज ही पत्रकार परिषद होत आहे. आणि ही पत्रकार परिषद घेण्यामागे म्हणजे आदरणीय लोकनेते वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी महायुतीला सत्ता स्थापना करण्यासाठी जे सहकार्य केलेलं आहे आणि आज इलेक्शन तोंडावर आलेलं आहे आणि महायुती सोंग घेऊन बसते, म्हणजे विचार कुठलाही करत नाही. कारण बच्चूभाऊ कडूंनी जे काम केलेलं आहे त्या कामाचं त्यांनी काहीतरी विचारात घेतलं पाहिजे. आमच्या नेत्याला विचारात घेऊन किंवा जिल्ह्यातील महायुती आहे त्यांनी आमच्या नेत्याचं प्रोटोकॉलप्रमाणे आमच्या नेत्याला मानपान दिला पाहिजे, आम्हाला सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे. कारण आतापर्यंत सत्ता असताना आम्ही घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे, पण आम्हाला आतापर्यंत त्यांनी सत्तेचा वाटा नाही, ते नाही विश्वासात सुद्धा घेतलेला नाही. मग आता ऐन वेळेला निवडणुकीच्या वेळेला सुद्धा विचार नाही केला तर बच्चूभाऊच्या आदेशानुसार आम्ही धाराशिव लोकसभेत लढण्याची सुद्धा स्वतंत्र तयारी ठेवलेली आहे. आणि बच्चूभाऊला मानणारा जवळपास 2 ते 2.5 लाख मतदार ह्या धाराशिव मतदारसंघात आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा भाऊचा जर आदेश आला तर स्वतंत्र लढण्यास तयार आहे. कारण प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून सर्व आम्ही तालुका प्रमुखांशी चर्चा झालेली आहे आठही तालुक्यात. जर आपला विचार कोण करत नसेल आणि आपल्याला कोण जर विश्वासात घेत नसेल तर आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आम्ही भाऊंशी चर्चा करून या धाराशिव लोकसभेला योग्य तो उमेदवार देणार आहे आणि स्वताकदीने लढणार आहे.